Vitthal Vitthal विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
कुठून आले तुम्ही?
आम्ही आलो अंथुर्ण्याहून.
अच्छा, पहिल्यांदाच वारीला आहे?
पहिल्यांदा नाही, 51वी वारी चालली माझी.
बापरे, कसा आहे अनुभव?
अनुभव अगदी चांगला आहे. आजारी जरी असलं तरी ह्या वारीत आल्यावर काय होत नाही, क्लिअरच आहे. आता मी 51वी वारी करतो या.
कधीपासून तयारी करताय वारीची मग?
वारीची काय 2-4 दिवसात तयारी केली की निघालोच वारीला.
असं छान एखादा अनुभव सांगा ना की ज्याने असं वाटतं की आपल्याला विठ्ठलाला भेटायचंय.
अहो, विठ्ठलाला भेटल्याशिवाय चैनच पडत नाही आम्हाला. त्याची गाठ घेतल्याशिवाय येणे नाही. हा, मग 50 वर्षापासून वारी करतोय मी, काय येड्यापणाच करतोय काय? त्याचा अनुभव असल्याशिवाय करतोय काय? होईल.
घरी कोण कोण असतं तुमच्या?
घरी आता मंडळी आहे, पोरगा आहे, सून आहे, नातुंड आहे ती.
मंडळीला नाही आणत का?
मंडळीला नाही, तिला चालणं होत नाही म्हणल्यावर कशाला, माझा घोटाळा आणि तिचा घोटाळा. खरंच नाही नाही ना, नाव घ्यायचं नाही तेवढं.
मंडळी एकदा पण नाही आले का अजून? अच्छा,
हा, मी एकटाच असतो.
तुम्ही काय सांगाल, कधीपासून येत आहेत वारीला?
आयला मी बी लय दिवस झाला की हो,
सरळ सांग की.
25 वर्ष झाली. होय होय,
कोण कोण असतं सोबत?
नाही मी एकटाच असतो. हा,
मग आता तुमची वारी नेमकं कुठून आलेली आहे? ही कुठून आलेले तुम्ही?
शिरसटवाडी.
सोबत कोण कोण येतं मग, मित्र मित्र असे?
काय ही काय हो ही महाराज, ही आम्ही दोघंच आहे.
अच्छा,
म्हणजे आम्ही सगळी सगळंच आहे. हा, पण यांची पक्का जोडीदार म्हणजे ही
बरं, जेव्हा तुम्ही असं बसतात विसाव्याला वगैरे जिथं असतात तिथं मग ज्या गप्पा होतात त्या अशा संसाराच्या वगैरे होतात की अशा वारीच्या वगैरे विठ्ठलाच्या होतात?
वारीच्या वारीच्या तसलं नाही काय, नाही तसलं काय नाही. बाकी गप्पा वार नाही ना, अजिबात नाही.
बाकी नाही होत काय?
फक्त देवाचंच तेवढं काय.
आणि तब्येत बिब्येत बिघडल्यावर मग
आहे की दवाखाना, हे गोळ्या घ्यायच्या, खायच्या आणि आपलं चालायचं.
हा.
मग
पाय थकत नाही का चालून चालून?
दुखलं तरी काय नाही, एक दोन दिवस होतो त्रास, पुन्हा काय वाटत नाही.
हा
हा, सुरुवातीला त्रास होतो.
तसं गोळी कवा घेत नाही, अजून तर नाही घेत गोळी कधी, नाही काय नाही काय.
हा.
हा, ते घ्यायचं आणि खिशात ठेवायचं तसलं काय नाही. आपलं लागलं तर घ्यायचं, पण घेत नाहीच. अडचणच नाही आपल्याला. ओला काय हिची माऊलीला पाय धरलं, कुठली अडचणच मला आली नाही, कुठलीच नाही. सगळी गोळी आली, आलं का नाही तुमचं?
काय मागायचंय पांडुरंगाला?
पांडुरंगाला काय मागायचं? आपला परपंच सुखी असो, आपलं घरचे सुखी असत, बस एवढंच मागायचंय. देवाला काय मागून देव आपल्याला देणार आहे? आपण देवासाठी यायचं या. देवाचं म्हणणं पूर्ण व्हावं, आपलं बी म्हणणं या एक आहे, नाही जर आलं ना तर घरी करमत नाही. वारी आली की वाटतं 8 दिवसात मी वारीला कधी जाईल. हे आमचे आपलं वारी आली की आपलं सगळं ग्रुप होतो ना, वळका पळका राहते त्या जुन्या लोकांच्या. आम्ही जेवढे आहे मोकळी, आम्ही अनेक दिंडीत नाही, मोकळी दिंडी आहे आमची, मोकळी दिंडी आहे आमची.
मोकळं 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 मोकळं. हो
आमचे चांगले 10-15 जण आहे आम्ही. जिथं जिथं ठेवायचं त्या ठेवायला जायचो, ती फोन करून आम्हाला जेवाय बोलावत्यात. तिथं आमची जेवायची व्यवस्था होती, झोपायची व्यवस्था होती. खुश वाटतं आम्हाला, उलट हे आनंद वाटतो ह्या वारीत.
हो, काय नाही काय अडचण.
आता एवढा पाऊस आहे तरी आम्ही वारीत चालतोय.
हो हो
आणि आम्ही भरणे मामाच्या गावचं या, दत्ता भरणे त्या गावचं या. आम्ही ते 1 किलोमीटरवर अंतरवर आहे दत्ता भरणे, आणि आम्ही तिथे एकाच गावचं भरणेवाडीतलंच आहे आम्ही. पण आम्ही माळी आणि तो धनगर आहे या. एवढाच प्रश्न आहे.
या आता एवढा पल्ला गाठायचा, मग सोबत काय काय सामान आणलं जातं?
काय नाही, हातरायचं आणि पांघरायचं.
हो, तेवढं.
हो, एवढंच.
पोटाला तर देव देतोय वाटणे,
हो हो,
हो,
देवाने दिलेलं खायचं आणि चालायला लागायचं.
उपाशी नाही राहत.
दुसरं काय नाही.
विकत घ्यायचं नाही, काय नाही, मिळतंय तेवढं खायचं, लय घ्यायचं नाही,
नाही ना.
आणि खायापुरतंच घ्यायचं, अजिबात संघ नाही घ्यायचं.
संघ बी काय न्यायचं नाही, खायापुरतंच घ्यायचं.
मोकळं चालायचं कसं घेऊन,
बिस्किटचं पुढं जरी दिलं असं कुठं बसलं की बारक्या पोरांना देऊन टाकायचं. वजू कोण वागवायचं?
त्याला कशाला घ्यायचं?
वज
ओळखी पाळखी होत असेल वारीत अजून.
वारीत लय वळखी होते ते, लय ग्रुपने.
लय वळ, लय वळ, लय.
आपण असं बसलं की म्हणतो की मी माऊली कुठल्या गावचं,
हो,
हा.
झाली ओळख, ओळख होती लगेच.
गाठी पडते त्या.
बरं, आता म्हातारे झाले, चालायला पाय दुखतात, गुडघे दुखतात, घरचे येऊ देतात का?
म्हणते ती काहीतरी, पण अजून काय अडचण नाही,
हो, पोरच माझंच पोर नको म्हणतो होत,
हा.
अडचण नाही.
पण म्हणलं मला जायचं. हा, कामासाठी आपला
त्या वयात ते
घरचे म्हणते,
तू काय बी कर.
ऐकत नाही, ते छंद माणसांचा देवाचा छंद करतात.
हा हा
सगळी काय करतात, मला वारीला जायचं, मी काम किती करणार 8 दिवस म्हणणार,
घर, हा हा,
हा.
पण मला वारी दिवशी मोकळीक करा.
घरचे म्हणते पाऊस पाणी आहे, कशाला जाता, काय करता, तुमचं वय झालंय.
हो हो हो, म्हणते ते.
पण आम्हाला गुढी लागली ते आम्ही आल्याशिवाय राहतच नाही, असं आहे ना.
अजून मागच्या वेळेस जे वारीला भेटले तेच या वेळेस भेटतात का परत, जर दुसऱ्या गावावरून
हो, भेटते भेटते,
भेटते.
नवी भेटतात काय, जुनी भेटतात काय,
ते जुनी नवी अशी भेटते
हो हो, भेटते.
भेटतात ना. लय ठिकाणी गाठे पडतात.
भेटते लय.
बर 22 दिवसात गाठ पडायची या पंढरीपर्यंत, पंढरीपर्यंत जायचो ना, मग कुठली नाही कुठली गाठ पडतेच, पडतेच गाठ.
हो हो, पडते.
आता तुम्ही ठीक आहे, आता तुमचं एक वय आहे, तुम्ही एवढ्या दिवसापासून वारी वगैरे करतायत, जे तरुण पोरं आहेत आता त्यांना काय सांगाल तुम्ही?
हा
त्यांना बी आम्ही म्हणतो की आमच्या माघारी आमची
जे तरुण
हा.
वारी काहीतरी थोडी चालवा, अशी काहीतरी थोडी चालवा. नाही लय वेळ बनलं निदान प्रस्तावनाला तरी या, पंढरीला तरी जा, का तर आमची ओळख काहीतरी मोहर चालवा की, ही आमची इच्छा, बाकी काय नाही.
आता का किती किलोमीटर चालले आज तुम्ही?
हा?
आज किती किलोमीटर चालले असं?
आज देहूवरनं इथं आलो, देहूवरनं आलोय आज.
कसे जातात पुढचे दिवस?
पुढचे दिवस गेल्याला बी माहित पडत नाही.
काय नाही, काय पाऊस आहे म्हणून नाही तर काय पाऊस आहे म्हणून नाही तर पाऊस नसल्यावर तर काहीच नाही, काहीच वाटत नाही खरंच.
काय नाही, उगवला दिवस निघून जातोय, काहीच वाटत नाही.
घरच्यांची, पोरांची, नातवांची काही काळजी बिळजी आठवण येते का?
काय काय नाही, काय नाही.
फोन आला तर तेवढं उत्तर द्यायचं.
फोन आल्यापुरतं दोन शब्द बोलायचं आपलं, दुसरं काय नाही. आनंदात आहे म्हणायचं, पाऊस आहे नाही म्हणायचं, एवढंच दोन शब्द बोलायचे, जास्त नाही.
बाबा, मग आता पुढचा प्रवास कसा?
हा अगदी सुखाचा चालतो या.
हा.
हा, सगळे आता इतके दिवस वारी करतो, जिथं राहतो ती मुक्काम म्हणजे त्यांच्यात पाहुणाच तेवढा रातभर राहिला आणि सकाळ किती राहणार तर आम्ही राहत नाही.
हम्म.
सकाळ लगी पहाटच निघून हालतो या.
हम्म.
आंघोळ केली की संपलं आमचं काम त्यांचं.
हम्म.
त्याच्यामुळं काहीच वाटत नाही. सगळ्या ठिकाणी अशा ओळखी झाले ते.
हम्म.
त्यांच्यात तेवढा एक दिवस पाहुणा म्हणूनच ती सगळं आधार सत्कार करते ती आपला.
काय मागणं आहे विठुरायाकडं?
इटो राहायला काय नाही मागणं, हा या सगळी बाबा सुखात ठेवू, बाकी त्यांच्या मागणं आम्हाला. आधी त्या सगळ्याला सुखी कर, नंतर आम्हाला कर.